13 मेला राज्यात लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातील 11 मतदारसंघात मतदान पार पडलं. या 11 लोकसभा मतदारसंघापैकी Beed Loksabha मतदारसंघात सुमारे 70.92% मतदान झाले असून राज्यात सर्वाधिक मतदान बीडमध्ये झालं असल्याची नोंद समोर आली आहे. दरम्यान बीडमध्ये यंदा भाजपच्या राष्ट्रीय सचिव Pankaja Munde, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे तसेच वंचितचे अशोक हिंगे यांच्यासह एकूण 41 उमेदवार रिंगणात होते. मात्र भाजप उमेदवार Pankaja Munde आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यात सरळ लढत झाली आहे. त्यामुळे बीडमधील मतदानाची वाढलेली टक्केवारी मुंडे आणि सोनवणे यांच्यापैकी नक्की कुणाची धाकधूक वाढवणार हे 4 जून रोजी निकालाच्या दिवशी समजणार आहे. परंतु बीडमध्ये मतदानाचा टक्का नेमका कोणत्या कारणामुळे वाढला आणि त्याचा फायदा नक्की कुणाला होण्याची शक्यता आहे जाणून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात mahatalks. 7 मे रोजी झालेल्या तिसऱ्या टप्प्यापर्यंत महाराष्ट्रात उन्हामुळे ठिकठिकाणी मतदानाचा टक्का घसरलेला होता. असे असताना चौथ्या टप्प्यात बीडकरांनी मात्र उन्हाच्या झळा सोसत वाढत्या तापमानाला न जुमानता रेकॉर्ड ब्रेक मतदान करून आपलं वेगळेपण पुन्हा दाखवून दिलं आहे. तर Beed Loksabha मतदारसंघात असणाऱ्या आष्टी विधानसभा मतदारसंघात 74.79% मतदानाची नोंद झाली. तर बीड विधानसभा मतदारसंघात 66.09%, गेवराईमध्ये 71.43%, केजमध्ये 70.31%, माजलगाव तालुक्यात 71.61% आणि Dhanajay Munde आमदार असलेल्या परळी विधानसभा मतदारसंघात 71.31% इतकं मतदान झालं आहे. तसेच जिल्हा प्रशासनाने राबवलेली मतदार जनजागृती मोहीम आणि राजकीय पक्षांनी मतदारांना घराबाहेर काढल्याने मतदानाचा हा टक्का वाढल्याचे कारण सांगितले जात आहे. परंतु या वाढलेल्या मतदानाचा टक्क्याचा नक्की कोणाला फायदा होईल आणि कोणाला तोटा होईल याची चर्चा येत्या 4 जूनपर्यंत राजकीय अभ्यासक आणि जाणकार मंडळी करत राहतील. खरं तर मतदानाच्या दिवशी उमेदवार बजरंग सोनवणेंनी 19 ठिकाणी फेरमतदानाची मागणी केली होती. दरम्यान परळीत बूथ कॅप्चर करण्यात आल्याची तक्रार निवडणूक आयोगाकडे केली गेली आहे. तसेच अनेक गावातील पोलिंग एजंट्सला गायब करण्यात आलं व मतदारांना सुद्धा मारहाण झाल्याचा आरोप करत सोनवणे यांनी 19 गावामध्ये फेरमतदान घेण्याची मागणी केली होती. परंतु असे असले तरी गेल्या वेळापेक्षा बीडमध्ये मतदानात 4% वाढ झाली आहे आणि या वाढीला मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाची किनार असल्याचे बोलले जाते, कारण दोन्ही समाजांनी मोठ्या प्रमाणात मतदान केल्याचे चित्र आहे. त्यामुळे ही वाढीव टक्केवारी कोणाला फायदेशीर ठरणार याची आकडेमोड दोन्ही उमेदवारांकडून करण्यात येत आहे. खरं म्हणजे बीड लोकसभेत Pankaja Munde आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये मोठी चुरस दिसून आली आणि याचं कारण म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आला होता. कारण मराठा आंदोलनाची सर्वाधिक झळ ही बीड जिल्ह्यालाच पोहोचली होती आणि त्यामुळे जातीय ध्रुवीकरण दिसून आले आणि याचा परिणाम म्हणजे मराठा विरुद्ध ओबीसी मतांची विभागणी झाली अशी देखील चर्चा आता इथं जोरदार रंगल्याचं दिसून आलं आहे. तसेच यावेळी Pankaja Munde आणि Dhanajay Munde एकत्र आल्याने वाढलेली ताकद सुद्धा कळीचा मुद्दा ठरला आहे. कारण Pankaja Munde यांच्या एका प्रचार सभेत Dhanajay Munde यांनी या जातीय संघर्षाला कंटाळलो आहोत असं विधान केलं होतं. तर प्रचाराच्या अखेरच्या दिवशी महाविकास आघाडीचे उमेदवार Bajranag Sonwane यांच्या प्रचार सभेत शरद पवार यांनी मनोज जरांगे यांचं नाव घेतलं होतं. यातूनही जो जायचा तो संदेश गेला आहे. त्यामुळे निवडणूक निकाल व मतदानाचे विश्लेषण करणाऱ्या जाणकारांना देखील बीडमधील यंदाच्या या वाढत्या मतदानामुळे कोड्यात टाकले गेले आहे. दरम्यान बीडचा खासदार कोण होईल हे आता 4 जूनला स्पष्ट होईल. परंतु तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा.